महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा, महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
16 एप्रिल रोजी महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे सर्वेसर्वा मुख्य संपादक उमेशजी काळे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. सर्वप्रथम त्यांच्या निवासस्थानी त्यांच्या प्रतिनिधींनी तसेच दक्षिण तालुक्यातील मुस्ती दर्शनाळ, बोरामणी, वडजी, गौतमी मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था, हबू वस्ती, देगाव रोड, अलंकार हॉटेल, धाराशिव केयूर ID centre या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी अण्णा कोळेकर, विनायक नंदाल, शैलेश पाटील, पवन शेठ कदम, सतीशजी शितोळे, नामदेव हाक्के, मनोज जाधव, चंद्रकांत गुरव, विठ्ठल खरे, विश्वासभाऊ नागमोडे, दिनेश नागमोडे, विकी गायकवाड, संजय पाटील, श्रीकांत घोडके, संगीता क्षीरसागर, स्वप्नील कांबळे, सागर राठोड, अक्षय घाडगे, सिद्धू बनसोडे, समर्थ पाटील, नितीन जानराव, दीपक वडवेराव, गणेश काकडे, जामवंत सरडे, समर्थ चौरे, शुभम नंदकुमार देवरकोंडा आदींनी विविध ठिकाणी मुख्य संपादक उमेश काळे यांचा वाढदिवस केक कापून व पुष्पहार अर्पण करून तसेच फेटा घालून सत्कार केला. तसेच महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे महाराष्ट्रभर व्याप्ती झालेली आहे, भविष्यकाळात भारतात मोठ्या प्रमाणात व्याप्ती हो अशा शुभेच्छाही देण्यात आल्या. तसेच सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातील पोलीस अधिकारी व पोलीस कॉन्स्टेबल, ट्रॅफिक पोलीस यांनीही भरभरून अशा शुभेच्छा दिल्या.
महाराष्ट्र पोलीस टाईम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.